नमस्कार दिव्यांग बांधवांनो, आपलं स्वागत आहे diitparanda या youtube चॅनलमध्ये. दिव्यांग बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या बोगस दिव्यांग बांधवांचा सुळसुळाट सुटला होता. जे खरू गरजू दिव्यांग आहेत यांच्यावर अन्याय होत होता. याला अखेर दिव्यांग आयुक्त कार्यालयातून चांगली चपराक लावली आली आहे व यांची त्वरित चौकशी करावी व जे दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून दिव्यांगाच्या शासकीय भरतीमध्ये लाभ उचलतात अशांचे प्रमाणपत्र जे जे रुग्णालय मुंबई येथे चौकशी करून आवश्यकता असल्यासच नोकरी देण्यात यावी, अशा पद्धतीचं एक शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र शासन यांनी परिपत्रक काढलेलं आहे. तरी सावधान दिव्यांग बांधवांनो, आपलं जर बोगस प्रमाणपत्र आपण कोण्या एजंटकडून काढून घेतलं असेल तर याला वेळीच जमा करा, याचा वापर करू नका, जेणेकरून भविष्यामध्ये होणाऱ्या नुकसानीला आपल्याला आळा बसणार आहे. काय आहे हे परिपत्रक, या संदर्भातील माहिती या भागामध्ये घेणार. चला तर मग आपण घेऊ महत्त्वाचं परिपत्रकासंदर्भातील माहिती. अतिशय महत्त्वाचं परिपत्रक या ठिकाणी काढलेलं आहे. हे परिपत्रक आपण पाहू शकता. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत, डॉक्टर ॲनी बेझंट मार्ग, पुणे. हे पत्र कोणाला देण्यात आलेलं आहे? राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परीक्षा परिषद महाराष्ट्र पुणे, मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व जिल्हा परिषद, शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक, शिक्षण संचालक प्राथमिक, शिक्षण संचालक योजना, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च शिक्षण माध्यमिक मंडळ पुणे, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व. आजचा त्यांचा महत्त्वाचा विषय आहे दिव्यांग प्रवर्गातून नोकरी मिळवलेल्या उमेदवाराची फेर मेडिकल तपासणी करून खोट्या प्रमाणपत्र धारका उमेदवारावर कार्यवाही करणे बाबत असे एक महत्त्वाचा परिपत्रक या ठिकाणी आलेलं आहे. हे परिपत्रक कधी निघालेलं आहे तर 31/5/2025 रोजी निघालेलं आहे. सुचिंद्र प्रताप सिंह यांच्या स्वाक्षरीने परिपत्रक निघालेलं आहे. या परिपत्रकामध्ये असं म्हटलं आहे, दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे व माध्यमिक जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या पत्रानुसार राज्यात खूप मोठ्या प्रमाणात दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र घेऊन बरेच शासकीय निमशासकीय सेवेत दाखल झालेले आहे. बोगस प्रमाणपत्रामुळे खऱ्या दिव्यांगावर अन्याय होत आहे. यासाठी 19 जुलै 2014 ते 3 ऑगस्ट 2024 या कालावधीत बोगस दिव्यांग प्रमाणपत्र शोध मोहीम राबवण्यात आले होते. सदर अभियानातून शासकीय निमशासकीय सेवेत विविध विभागामध्ये बोगस प्रमाणपत्राद्वारे नियुक्ती मिळालेल्या काही उमेदवारांची नावे निदर्शनात आली आहेत. तसेच बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय सेवेत नियुक्ती मिळवल्याच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत. आता दिव्यांग मित्रांनो, आपल्या शेजारी आपल्या गावात जर असा बोगस दिव्यांग आढळल्यास त्वरित त्याचं आधार कार्ड, दिव्यांगाचं प्रमाणपत्र घेऊन आपण दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेला संपर्क करा. आपण त्याच्या विरोधात कार्यवाही करण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि शासन दरबारी याचा आवाज उठवण्यासाठी ही संघटना नेहमी सक्रिय असणार आहे. दिव्यांग मित्रांनो, आपल्या गावामध्ये शहरामध्ये जर असे बोगस दिव्यांग असतील, प्रमाणपत्र घेऊन खुलेआम फिरत असतील आणि गरजू दिव्यांगावर अन्याय करत असतील, याच्या विरोधात आवाज उठवणं आपलं कर्तव्य आहे. त्याकरिता आपण माहिती आम्हाला पुरवा, आम्ही आपलं नाव गोपनीय ठेवणार आहोत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने तसेच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक 14 सप्टेंबर 2018 रोजीच्या शासन निर्णयातील निर्देश व तरतुदीनुसार आपल्या कार्यालयामध्ये विभागामध्ये दिव्यांग प्रमाणपत्राद्वारे नियुक्त झालेल्या तसेच पदोन्नती मिळालेल्या अधिकाऱ्याच्या दिव्यांग प्रमाणपत्राची खातरजमा करून घेऊन त्याचा अहवाल या कार्यालयात सादर करावा, असं पत्र आयुक्त शिक्षण पुणे यांनी काढलेलं आहे. माहिती सचिव, प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना देण्यात आलेले आहे. अतिशय महत्त्वाचं परिपत्रक आहे. तरी या परिपत्रकाच्या आधारे सर्व विभागातील दिव्यांग असतील किंवा बोगस दिव्यांग कर्मचारी असतील यांच्या विरुद्ध आपण आता आवाज उठवायचा आहे. तसेच जे दिव्यांग बोगस प्रमाणपत्र दाखवून इतर सेवेचा लाभ घेतात अशांच्यावर देखील कठोर कारवाई करण्याची मागणी दिव्यांग उद्योग समूहाच्या माध्यमातून येत आहे. जे दिव्यांग बोगस प्रमाणपत्र सादर करून शासकीय सेवांचा लाभ घेतात अशांवर देखील कठोर कारवाई करावी अशी मागणी दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने करण्यात येत आहे.
तरी दिव्यांग सहकारी मित्रांनो, संबंधित सर्व प्रशासकीय अधिकारी यांनी नोंद घ्यावी की दिव्यांग प्रमाणपत्राची व्हेरिफिकेशन केल्याशिवाय, पडताळणी केल्याशिवाय, ऑनलाईन UID आहे का नाही याची खात्री केल्याशिवाय पुढील शासकीय योजनेचा लाभ देण्यात येऊ नये, गरजू दिव्यांगावर अन्याय करू नये, अशा महत्त्वाच्या माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांग बांधवांनो, आमच्या दिव्यांग उद्योग समूह या महाराष्ट्र राज्याच्या अधिकृत वेबसाईट, सोशल मीडियाला भेट द्या, जेणेकरून दिव्यांगासंदर्भाची महत्त्वाची माहिती, अपडेट माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न असेल. धन्यवाद.